नमस्कार, आज मराठीमध्ये आपलं स्वागत. आष्टी येथील हंबर्डे महाविद्यालयाच्या मैदानावर पार पडलेल्या तालुकास्तरीय शालेय कबड्डी स्पर्धेमध्ये एन डी विद्यालयाचा संघ सतरा वर्षाचा विजय झालेला आहे. आपल्यासोबत या सर्व अ, टीमचे खेळाडू आहेत आणि प्रशिक्षक आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. काय सांगशील, कशा पद्धतीने सामना झाला, तुझ्या शाळेचं नाव वगैरे काय काय?
माझ्या शाळेचे नाव निवृत्तीराव धस निवृत्तीराव धस माध्यमिक उच्च उच्च माध्यमिक विद्यालय जामगाव.
कसे सामने झाले, कसा सराव केला तुम्ही?
आम्ही आम्ही तब्बल या तालुकास्तरीय मॅच येण्यापर्यंत आमची चांगली तयारी चालू होती.
किती सामने झाले, किती राऊंड झाले या स्पर्धेला?
आमचे पाच राऊंड झाले, त्यापैकी आम्ही सगळे जिंकलो होतं.
कसा सामना झाला शेवटीचा?
शेवटीचा सामना जा टफ झाला.
अजून एक खेळाडू आहेत, त्यांना विचारू. तू काय सांगशील?
अ, शेवटचा सामना थोडा टफच गेला. अ, त्यामध्ये
कोण कोण खेळाडू चांगले खेळले तुमच्या संघात?
यामध्ये अ, माझ्या मते तरी निखिल आणि समर्थ चांगले खेळले.
आपल्यासोबत प्रशिक्षक अनिल जगदाळे आहेत, त्यांना विचारू की कशा पद्धतीने हे सामने सराव घेता, अनेक वर्षापासून तालुकास्तरीय स्पर्धेला तुमचे खेळाडू फर्स्ट येतात, काय सांगा?
आमच्या दस दादा स्पोर्ट अकॅडमी व एन डी महाविद्यालय जामगाव या एन डी विद्यालयामध्ये अ, माझा लहान भाऊ कैलास जगदाळे आणि अदनक सर, मी आम्ही अ, सतत या सर्व खेळाडूंचा सराव घेतो. आमच्या शाळेमध्ये शंभर एकशे वीस मुलं आहेत आणि अ, बारा तेरा वर्ष झालं कंटिन्यू आम्ही प्लेस खेळतो.
आप- आष्टी तालुक्यामधले आता तुमच्या शाळेचे आतापर्यंत किती खेळाडू राष्ट्रीय स्पर्धेपर्यंत चमकले किंवा खेलो इंडियामध्ये अशा वेगळ्या स्पर्धेमध्ये काही निवड वगैरे झाली का?
आमच्या महाविद्यालयाचे आणि दस दादा स्पोर्ट अकॅडमीचे आत्तापर्यंत पंचवीस सव्वीस मुलं अ, राष्ट्रीय खेळाडू आहेत आणि आमच्या अ, मंडळाचे अ, पाच सहा खेळाडू अ, प्रो कबड्डीमध्ये खेळतात. त्यामध्ये आकाश शिंदे हा इंडियाच्या टीममध्ये खेळून इंडियाला गोल्ड मेडल मारून दिलं. शिवम पठारे आहे, वैभव गर्जे आहे, सचिन सातपुते आहे, गौतम सातपुते, दीपक अ, माने असे अनेक खेळाडू आमच्या या मंडळाकडून राष्ट्रीय खेळाडू खेळलेले आहेत.
आपल्यासोबत तालुका संयोजक आहेत, त्यांना विचारू कशा पद्धतीने ह्या संपूर्ण तालुकास्तरीय स्पर्धा सुरू आहेत, काय सांगाल?
आज आपण तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा सन दोन हजार चोवीस पंचवीस घेत आहोत. यामध्ये प चोवीस संघ आले होते आणि त्या संघामध्ये आपण लॉस टा टाकले तर दोन ए आणि बी दोन ग्रुप केले होते. तर यामध्ये एका एमधून श्रीराम कडा आणि बीमधून ज एन डी महाविद्यालय आले होते. तर याच्यामध्ये शेवटच्या सामन्यामध्ये एन डी महाविद्यालयाने बाजी मारली. दोन्ही संघ एकदम टफ होते आणि त्याच्यावर मात एन डी महाविद्यालयाने केली.
आष्टीला तालुकास्तरीय स्टेडियम नसल्यामुळे काय नेमक्या अडचणी येतात? दरवर्षी तुम्ही या स्पर्धा घेतात, काय सांगाल?
बरीच अडचण येते, कारण की आपल्याला पावसाअभावी आपल्याला ग्राउंड इकडे तिकडे बघावं लागतं आणि जसं की ॲडव्होकेट हंबर्डे, त्याच्यानंतर अ, म, पंडित जवाहरलाल नेहरू किंवा श्रीराम विद्यालय किंवा याच्या अगोदर आपण ग्राउंड नसल्यामुळे आपण पिंपळा येथे आपण अ, तालुकास्तरीय सामने घेतले होते.
निवडणूक पण आली विधानसभेची आणि आमदार जे कोणी होणार आहे त्यांच्याकडे काय मागणी करायला, एक मतदार, शिक्षक असं काय सांगा?
माझ्या मते सर्वांची एकच मागणी पाहिजे की आपल्या तालुक्याला क्रीडा संकुल पाहिजे.
आपल्यासोबत अजून एक अ, प्रशिक्षक आहेत, त्यांना विचारू की आष्टी तालुक्यामध्ये अनेक खेळाडू आजपर्यंत सर तयार झालेत राज्य राष्ट्रीय खो खोचे आणि कबड्डीचे, आणि तुम्ही पण तुम्ही मैदानावर असे खेळाडू घडवतात. आज तुमच्यासारखे असे अनेक खेळाडू तयार होऊ शकतात, मार्गदर्शन नसल्यामुळं अशा अडचणी येतात, काय सांगा?
अ, खेळाडू घडवायचे म्हणलं तर मार्गदर्शकांची आणि मैदानांची आवश्यकता असते. आपल्याकडं मार्गदर्शक आहेत, पण मैदानाअभावी बऱ्याच खेळाचा सराव करण्यासाठी अडचणी येतात. म्हणून अ, तालुका क्रीडा स्टेडियम असणं तर गरजेचं आहेच. आणि स्टेडियम अ, तयार झालं की अ, खेळासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व पायाभूत मूलभूत सुविधा उपलब्ध होतात आणि ज्याचा फायदा मुलांना सरावासाठी होतो आणि सराव करून अ, मुलं निश्चितच यशस्वी होतात.
गेल्या अनेक दिवसापासून तुम्ही खो खो कबड्डीचे सराव घेताय, आतापर्यंत तुमच्या शाळेचे किती खेळाडू नॅशनल झाले आणि नोकरीमध्ये किती लो मुला मुलींना संधी मिळाली?
गेल्या पंचवीस वर्षापासून अ, आमच्या विद्यालयाच्या मैदानावरती कबड्डी, खो खो, कुस्ती मैदानी स्पर्धेचा सराव होतो. आत्तापर्यंत माझ्या विद्यालयाच्या एकूण दोनशे विद्यार्थी राष्ट्रीय स्पर्धेमध्ये खेळलेले आहेत. त्यापैकी जवळपास एक दीडशेच्या आसपास मुलं वेगवेगळ्या पदावरती या खेळाडूच्या राखीव कोट्यातून काम करतात. ही निश्चितच आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे. माझ्याबरोबरच या ठिकाणी अ, अनिल जगदाळे आहेत, अ, कैलास जगदाळे आहेत. हेही बारा महिने अ, मैदानावर सकाळ आणि संध्याकाळी उपस्थित राहून सकाळी दोन तास, संध्याकाळी दोन तास कठोर अशी मुलांकडून मेहनत करून घेतात आणि कठोर मेहनतीमुळंच आम्हाला हे यश मिळतं, याचा आम्हाला निश्चितच अभिमान वाटतो.
तुम्हाला काय वाटतं, दरवर्षी तुमचा संघ तालुक्यामध्ये प्रथम येतोय, जिल्ह्यात येतो आणि राज्याला पण खेळताय तुम्ही, काय वाटतं?
आम्ही दरवर्षी प्रथम, द्वितीय किंवा तृतीय येतो, परंतु त्याच्या मागे आमचा विषय असा आहे की आम्ही बारा महिनं मुलांकडून सराव करून घेतो, कष्ट करून घेतो आणि त्याचंच यश हे आम्हाला दरवर्षी भेटतं.
आपण पाहिलं की अ, ग्रामीण भागातले खेळाडू सुद्धा राज्य, राष्ट्रीय आणि प्रो कबड्डीमध्ये यश मिळवत आहेत. असाच हा एन डी विद्यालयाचा संघ आणि तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये पुन्हा एकदा वर्चस्व सिद्ध केले आणि विजय मिळाला. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड. ओके.